नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवरायांचे सर्वात मोठे पहिले धाडस कोणते या प्रश्नाचे उत्तर अफजल खानाचा वध हे नाही, ते धाडस वेगळेच आहे. अफजल खानाला मारण्याआधी झालेली सोळाशे अठ्ठेचाळीस सालची पुरंदरची लढाई आणि सोळाशे छप्पन्न सालची जावळीची विजयी मोहीम यापेक्षा हे धाडस खूपच मोठे आणि प्रचंड धोकादायक असे होते. हे धाडस एकट्या वीराने तीनशे शत्रू सैनिकांना भिडण्यासारख्या विलक्षण प्रकारातले आहे. यामध्ये आणखी विशेष म्हणजे याची सुरुवात शिवरायांनीच स्वतः आधी हल्ला करून केली होती. शिवछत्रपतींच्या आभाळा एवढ्या हिमतीचा आणि प्रचंड अशा आत्मविश्वासाचा तो पहिला आविष्कार आहे, पण अजूनही तो अपरिचित आणि अप्रसिद्धच राहिलेला आहे. शिवरायांचे सर्वात पहिले गाजलेले धाडस म्हणून प्रतापगडापाशी अफजल खानाला फाडून शिवरायांनी वीस बावीस हजाराची आदिलशाही फौज पूर्ण बुडवली ही सुप्रसिद्ध घटना आपण ओळखतो. पण अफजल खानाला संपवण्याच्या दोन वर्षे आधीच शिवरायांनी एक भयंकर धाडसी असा पराक्रम केला होता. मात्र हा पराक्रम तसा अजून अंधारातच राहिलेला आहे, कारण याचे महत्त्व आणि मर्म दुर्लक्षित केले गेलेले आहे. स्वराज्य स्थापनेच्या कार्यातील शिवरायांचा सर्वात पहिला आणि अत्यंत धाडसी असा सर्वात मोठा हल्ला कोणता आणि हा हल्ला करून शिवरायांनी पत्करलेले वैर किती भयंकर धोकादायक होते, तसेच याचे नेमके मर्म आणि महत्त्व काय आहे ते या भागात सादर होत आहे, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. अफजल खानाला मारण्याआधीच घडलेली शिवरायांच्या पहिल्या प्रचंड धाडसाची ही घटना म्हणजे सोळाशे सत्तावन्न सालची मोगलांच्या जुन्नर आणि अहमदनगर या दोन शहरांची केलेली लूट आणि कल्याण आणि भिवंडी ही मोगलांच्या ताब्यातील दोन शहरे स्वराज्यात जिंकून घेणे ही. कुणी म्हणतील शिवरायांनी शत्रूंची अनेक शहरे हल्ला करून लुटलेली होती, तसेच शत्रूचे अनेक प्रदेश देखील जिंकलेले होते. मग या सोळाशे सत्तावन्नच्या घटनेला इतके महत्त्व का द्यायचे, यामध्ये एवढे विशेष काय आहे? तर हेच विशेष महत्त्व आपण आजच्या या भागातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. आधी आपण ही घटना थोडक्यात पाहू आणि त्यानंतर हे धाडस का मोठे होते आणि यातील धोका किती प्रचंड होता ते पाहूया. विजापूरचा सुलतान मोहम्मद आदिलशहा नोव्हेंबर सोळाशे छप्पन्नमध्ये मरण पावला. त्यावेळी मोगलांच्या दख्खनच्या सुभ्याचा सुभेदार होता मोगल सुलतान शहाजहानचा महत्वाकांक्षी शहजादा aurangjeb. हा यावेळी औरंगाबादलाच होता. विजापूर दरबारामधील गोंधळाचा फायदा घेऊन औरंगजेबाने विजापूरच्या मुलखावर आक्रमण केले. मार्च सोळाशे सत्तावन्नमध्ये अत्यंत बलाढ्य व मोक्याच्या ठिकाणी असलेला आदिलशाहीच्या ताब्यातील बिदरचा किल्ला औरंगजेबाने जिंकला. मागोमाग कल्याणीच्या किल्ल्याला देखील मोगलांचा वेढा पडला.
aurangjeb त्या मोहिमेमध्ये पुरेपूर गुंतल्याची संधी अचूक साधून शिवरायांनी तीस एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी मोगलांचे महत्त्वाचे लष्करी ठाणे असलेले जुन्नर शहर अचानक हल्ला करून साफ लुटले. तीन लाख होन म्हणजे सोन्याची नाणी, दोनशे घोडे आणि जड जवाहीर कापड चोपड यासह अनेक मौल्यवान वस्तू शिवरायांच्या हाती पडल्या. हा होता शिवरायांचा मोगलांच्या वरील पहिला हल्ला. मागोमाग जून सोळाशे सत्तावन्न मध्ये अहमदनगर या अत्यंत महत्त्वाच्या अशा मोगलांच्या ताब्यात असलेल्या शहरावर हल्ला करून शिवरायांनी सातशे घोडे आणि काही हत्ती हस्तगत करून ते आपल्या स्वराज्यात नेले. तिकडे औरंगजेबाने कल्याणीचा बळकट किल्ला देखील जिंकला आणि परांड्याच्या किल्ल्याला वेढा घालण्यासाठी मोगल सैन्य देखील पाठवून दिले. विजापूरच्या आदिलशाहीच्या गळ्याभोवती आता हा औरंगजेबाचा फास पक्का आवळला जाऊ लागला होता. यावेळी धास्तावलेल्या आदिलशहाने थेट शहाजहानकडेच तहाची मागणी केली. aurangjeb आता आपल्या हाताबाहेर चाललेला आहे हे ओळखून शहाजहानने कडक फरमान पाठवून औरंगजेबाला तत्काळ आदिलशाही विरुद्धचे आक्रमण थांबवून औरंगाबादला परतायचा हुकूम फरमावला. aurangjeb मनोमन चडफडला, पण आता त्याचा नाईलाज झाला होता. सोळाशे सत्तावन्न सालच्या ऑक्टोबर महिन्यात निराश झालेला aurangjeb कल्याणीहून औरंगाबादला आला आणि लगेचच त्याला आणखीन एक धक्कादायक बातमी कळली. चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्न रोजी शिवरायांनी उत्तर कोकणातील मोगलांच्या ताब्यातील कल्याण आणि भिवंडी ही दोन महत्त्वाची शहरे हल्ला करून तिथल्या मोगल सैन्याचा नाश करून जिंकून घेतली ही ती बातमी. जुन्नर आणि नगरच्या लुटीची घटना अजून ताजी होती. ही शहरे शिवरायांनी फक्त लुटली होती, पण आता तर शिवरायांनी थेट मोगलांची दोन शहरेच जिंकून ती आपल्या स्वराज्यात समाविष्ट करून टाकली होती. मोगलांच्या बलाढ्य सल्तनतीची आपण काय किंमत करतो आहोत ते शिवरायांनी यातून औरंगजेबाला उघडपणे दाखवून दिले होते. aurangjeb या सर्व घटनांनी संतापाने अक्षरशः उकळू लागला होता. शिवरायांच्या स्वराज्यावर हल्ला करून त्यांचा नाश करा, स्वराज्यातील खेडी पाडी लुटून जाळून टाका, शिवरायांना मदत करणाऱ्यांची सर्रासपणे कत्तल करा असले कडक हुकूम औरंगजेबाने यावेळी मोगल अधिकाऱ्यांना पाठवले होते. पण तितक्यात सप्टेंबर सोळाशे सत्तावन्न मध्ये शहाजहान दिल्लीला गंभीर आजारी पडला आणि औरंगजेबाचे लक्ष आता लगेचच दख्खनवरून उडाले, कारण आता त्याला घाई लागली होती ती तत्काळ दिल्ली गाठून बापाला बाजूला सारून भावांना संपवून मोगल तख्त काबीज करण्याची. शिवरायांच्या आक्रमणामुळे आलेला प्रचंड राग गिळून त्याने दक्षिणेतील वातावरण शांत करण्याचा प्रयत्न चालू केला. यासाठी औरंगजेबाने विजापूरच्या अली आदिलशहाला पत्र पाठवून तुम्ही मला मदत करा अशी मागणी केलेली होती. तसेच आपल्याला मदत करण्याचे एक फरमान त्याने शिवरायांना पाठविल्याची आणि शिवरायांनी औरंगजेबाचे ते फरमान कुत्र्याच्या शेपटीला बांधून गावात फिरवल्याची हकीकत आपल्या या चॅनेलवरील एका भागात आपण सविस्तरपणे पाहिलेलीच आहे. जुन्नर आणि नगर लुटणे कल्याण आणि भिवंडी ही शहरे काबीज करणे आणि औरंगजेबाच्या त्या फरमानाची खिल्ली उडवून त्याचाही अपमान करणे या शिवरायांनी केलेल्या तीन कृती म्हणजे औरंगजेबाशी म्हणजेच मोगलांशी उघडपणे शत्रुत्व पत्करल्याची जाहीर घोषणाच होती. आता यातील महत्त्वाचा मुद्दा, महाराजांच्या मोगलांच्या विरुद्धच्या या धाडसाचे खरे मर्म कळण्यासाठी आपल्याला सोळाशे सत्तावन्न साली शिवरायांच्या स्वराज्याची ताकद किती होती आणि त्याचवेळी मोगलांच्या सल्तनतीची ताकद किती होती या दोन्ही बाबींची तुलना करावीच लागते. आधी आपण सोळाशे सत्तावन्न सालची शिवस्वराज्याची ताकद पाहूयात. सोळाशे एकोणसाठ साली शिवरायांनी अफजल खानाला संपवले. त्यावेळी शिवरायांचे प्रत्यक्ष मोहिमेत येऊ शकणारे आणि खडे सैन्य होते वीस हजार सैनिकांचे. यामध्ये किल्ले आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणी तैनात असलेले मराठ्यांचे सैन्य समाविष्ट नाही. तितकेच सैन्य सोळाशे सत्तावन्न साली देखील असेल असे आपण मानू शकतो. म्हणजे सोळाशे सत्तावन्न साली महाराजांचे लढाऊ आणि फिरते सैन्यबळ होते वीस हजार सैनिकांचे. शिवरायांच्या स्वराज्याचा सोळाशे सत्तावन्न सालचा एक नकाशा आपण पाहूयात. मावळ प्रांतासह जावळीचा प्रांत देखील यामध्ये समाविष्ट आहे. हा स्वराज्याचा भूभाग त्यावेळी जेमतेम अर्ध्या जिल्ह्या एवढ्या आकाराचा होता. सोळाशे सत्तावन्न साली शिवरायांच्या स्वराज्याचे उत्पन्न किती हा आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहेच, पण ते देखील आपण काढू शकतो. सोळाशे पासष्ट साली मोगलांच्या बरोबर झालेल्या पुरंदरच्या तहावेळी स्वराज्याचे एकूण उत्पन्न होते पाच लाख होन, म्हणजेच अंदाजे पंचवीस लाख रुपयांचे. यातीलच वीस लाख उत्पन्नाचा स्वराज्याचा प्रदेश शिवरायांनी पुरंदरच्या तहानुसार मोगलांना दिला होता. हा आहे सोळाशे पासष्ट सालचा पुरंदरच्या तहाच्या अगोदरचा शिवरायांच्या स्वराज्याचा नकाशा. आता आपण सोळाशे सत्तावन्न सालचा स्वराज्याचा नकाशा पुन्हा एकदा पाहूयात. यात जे शिवस्वराज्याचे क्षेत्र दिसते आहे ते सोळाशे पासष्ट सालच्या तुलनेत केवळ एक चतुर्थांश इतकेच आहे. यावरून सोळाशे सत्तावन्न सालचे स्वराज्याचे उत्पन्न सोळाशे पासष्ट सालच्या म्हणजे त्यावेळच्या पंचवीस लाख रुपये उत्पन्नाच्या एक चतुर्थांश होते असे अनुमान आपण सहज करू शकतो. आता यावरून सोळाशे सत्तावन्न सालचे शिवस्वराज्याचे उत्पन्न येते सहा ते सात लाख रुपये वार्षिक. आपण सात लाख रुपये धरूयात. ही झाली शिवस्वराज्याचे सैन्य, उत्पन्न आणि प्रदेशाची आकडेवारी. आता सोळाशे सत्तावन्न सालीच मोगल सल्तनतीची ताकद किती होती ते पाहूयात.
अनेक मान्यवर इतिहास संशोधकांनी लिहिलेल्या हिंदी आणि इंग्रजी भाषांच्या मधील पुस्तकात मोगलांच्याच काळातील कागदपत्रांच्या आधारे मोगल सल्तनतीची सविस्तर माहिती नमूद केलेली आहे. यामध्ये मोगलांनीच लिहून ठेवलेली शहाजहानच्या कारकिर्दीतील मोगल सल्तनतीची ताकद किती होती ते देखील नमूद आहेच. या माहितीनुसार सोळाशे सत्तावन्न साली मोगलांचे लढाऊ खडे आणि खुद्द बादशहाच्या नियंत्रणाखाली असलेले सैन्य होते तब्बल नऊ लाख सैनिकांचे. यात मोगलांच्या मांडलिकांचे आणि मोगलांच्या किल्ले, ठाणी व शहरे यांच्या बंदोबस्तासाठी असलेले सैन्य समाविष्ट नाही. त्यावेळी दख्खनचा सुभेदार असलेला aurangjeb अगदी तातडीने एक ते दीड लाखाचे सैन्य सहजपणे रणांगणावर आणू शकत होता. याचे एकच उदाहरण सांगतो. सोळाशे साठ साली औरंगजेबाने ज्यावेळी शाहिस्ते खानाला शिवरायांच्या स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी महाराष्ट्रात पाठवले, त्यावेळी शाहिस्ते खानासोबत सैन्य होते तब्बल सव्वा ते दीड लाख सैनिकांचे. तर सोळाशे सत्तावन्न साली मोगली सैन्य शक्ती होती नऊ लाख सैनिकांची आणि यावरील सरदार होते तब्बल आठ हजार. आता आपण मोगल सल्तनतीचे उत्पन्न पाहूया. शहाजहानच्या कारकिर्दीमध्ये मोगल सल्तनतीचे वार्षिक उत्पन्न होते तब्बल बावीस कोटी रुपयांचे. शहाजहानच्या हातातील जप करण्याच्या जपमाळेचीच किंमत होती आठ लाख रुपये. म्हणजे शिवरायांच्या स्वराज्याच्या वार्षिक उत्पन्नापेक्षाही एक लाख रुपयांनी जास्तच. मोगलांच्या प्रत्यक्ष सत्तेखाली असलेले प्रदेश आणि त्यांच्या मांडलिकांच्या हाताखालील प्रदेश याने तत्कालीन हिंदुस्थानचा साठ टक्क्याहून जास्त भाग व्यापलेला होता. यात सध्याच्या काबूल, कंदाहार, गजनीसह बांगलादेश देखील समाविष्ट होता. इथे आपण शिवरायांच्या स्वराज्याचे आणि मोगल सल्तनतीच्या प्रदेशाचे गणित एका नकाशामधून पाहूयात. मी ही मापे सॉफ्टवेअरच्या मदतीने आणि स्केलनुसार काढलेली आहेत. यामध्ये सोळाशे सत्तावन्न साली शिवस्वराज्याचे क्षेत्र होते पन्नास युनिट, तर मोगल सल्तनतीचे क्षेत्र होते तब्बल सोळा हजार युनिट. आता शिवस्वराज्य आणि मोगल सल्तनत या दोन्हींची तुलना एकत्र करणारा एक तक्ता आपण पाहूयात. या तक्त्यामधून आपल्याला दिसते की शिवरायांचे खडे सैन्य होते वीस हजार, तर मोगल सल्तनतीचे होते नऊ लाख. शिवरायांच्या स्वराज्याचे वार्षिक उत्पन्न होते सात लाख रुपयांचे, तर मोगलांचे होते बावीस कोटी रुपयांचे. शिवरायांच्या स्वराज्याचा भूभाग होता पन्नास युनिट, तर मोगल सल्तनतीचे क्षेत्र सोळा हजार युनिट इतके होते. आता या तुलनेतून शिवरायांचे मोगलांच्या विरुद्ध वैर पत्करण्याचे धाडस किती मोठे होते ते स्पष्टपणे समोर येते. शिवस्वराज्यापेक्षा मोगल सल्तनतीची सैन्य संख्या पंचेचाळीस पटीने जास्त होती. मोगलांच्या सल्तनतीचे उत्पन्न आणि प्रदेश तर शिवस्वराज्याच्या उत्पन्नापेक्षा आणि प्रदेशापेक्षा तीनशे पटीने जास्त होते. तरीही शिवरायांनी बेधडकपणे मोगलांच्या विरुद्ध संघर्ष सुरू केला होता.
आता यातील आणखी एक जबरदस्त धक्कादायक बाब म्हणजे या वैराची सुरुवातच शिवरायांनी स्वतःहून पहिल्यांदा हल्ला करून केलेली होती. प्रचंड ताकदीच्या आणि अवाढव्य अशा मोगली सल्तनतीला शिवरायांनी स्वतःहून पहिल्यांदा औरंगजेबाच्या ध्यानी मनी सुद्धा नसताना अत्यंत जोरदार असा तडाखा दिला होता. मोगलांच्या प्रचंड सामर्थ्याला उघडपणे आव्हान देऊन मोगलांची शहरे लुटणाऱ्या आणि जिंकणाऱ्या शिवरायांच्या बद्दल प्रचंड संताप औरंगजेबाच्या मनात होता. पण त्यावेळी दिल्लीचे तख्त काबीज करण्याच्या हव्यासाखाली त्याच्या महत्वाकांक्षेची बोटे घट्ट अडकलेली होती. अशा अगतिक परिस्थितीत त्याने शिवरायांना पाठवलेले मदतीचे फरमान शिवरायांनी कुत्र्याच्या शेपटीला बांधून फिरवले होते आणि औरंगजेबाच्या ताज्या जखमेवर हे अपमानाचे मीठ अगदी रगडून रगडून चोळले होते. शिवरायांनी स्वतःहून पहिल्यांदा हल्ला करून दिलेल्या या तिहेरी तडाख्यांनी औरंगजेबाशी शिवरायांनी पत्करलेले वैर अगदी कायमस्वरूपी पक्के झाले होते. सोळाशे सत्तावन्न साली aurangjeb चाळीस वर्षाचा होता. मोगल सल्तनतीसाठी अनेक मोठ्या मोहिमा त्याने यशस्वी केलेल्या होत्या. प्रचंड विस्ताराच्या अनेक मोगली सुभ्यांचा सुभेदार म्हणून देखील त्याला खूप मोठा अनुभव होता. तो प्रत्यक्ष मोगल सुलतान शहाजहानचा मुलगा होता आणि भावी बादशहा होता. संपूर्ण मोगल सल्तनतीची प्रचंड ताकद औरंगजेबाच्या मागे उभी होती. aadilshahai आणि कुतुबशाही मोगलांच्या दराऱ्यासमोर कंबर मोडेपर्यंत झुकत होत्या, कारण मोगलांशी वैर पत्करणे म्हणजे आपल्या सल्तनतीचा संपूर्ण नाश करून घेणे आहे हे त्या दोन्ही सल्तनतींना पक्के माहीत होते. मोगलांची शहरे लुटण्याचे आणि त्यांचे प्रदेश जिंकण्याचे धाडस करण्याचे कुणाच्या मनात देखील येऊ नये इतकी प्रचंड दहशत त्या काळी हिंदुस्थानावर मोगल सल्तनतीची होती. अशा परिस्थितीत मोगलांच्या पेक्षा ताकदीने कितीतरी पटीने कमी असलेल्या शिवरायांनी मोगलांच्या विरुद्ध केलेले धाडस आणि पत्करलेले वैर किती मोठे होते हे आपल्या अगदी बरोबर लक्षात येते. म्हणूनच मोगलांच्या प्रदेशावर हल्ला करून जुन्नर आणि अहमदनगर या शहरांची लूट करणे, मोगलांची कल्याण आणि भिवंडी ही दोन्ही शहरे काबीज करणे हा शिवरायांच्या धाडसाचा पहिला मोठा आविष्कार होता. हा अतिप्रचंड आकाराच्या मोगली अजगराच्या जीवघेण्या विळख्याची पर्वा न करता त्याच्या तोंडातले दातच पाडण्याचा अतर्क्य आणि अफाट असा दैदिप्यमान पराक्रम होता. फक्त सोळाशे सत्तावन्न सालच्या त्या घटनेमागील शिवरायांचे कर्तृत्व गुण एवढे, तर मग संपूर्ण शिवचरित्र केवढे, खुद्द शिवराय केवढे, मोजणे केवळ आणि केवळ अशक्य आहे. मित्रांनो, शिवरायांच्या या पहिल्या अफाट धाडसातील आभाळा एवढ्या हिमतीचा आणि प्रचंड आत्मविश्वासाचा हा विलक्षण आविष्कार तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. हा सर्व इतिहास आवडला असेल, नवीन वाटला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.